कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
महाराष्ट्रात सत्ता बदलानंतर पहिल्याच मंत्रिमंडळात आमदार तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळाले. परंतु त्यांनी मतदारसंघात समाधान शिबिरे, आरोग्य शिबिर हे फक्त शासकीयच कार्यक्रम राबवले. कोणताही पक्ष मेळावा, पक्ष बांधणी, पक्ष वाढीसाठी कोणतेही विशेष कार्यक्रम घेतले नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात आहे. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत जिल्ह्यातील शिवसैनिकांचा पहिला मेळावा होणार आहे. या मेळाव्यात पक्षाची ताकद सिद्ध करण्याचे आव्हान आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री तानाजी सावंत यांच्यासमोर असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 6 जानेवारीपासून यवतमाळ येथून शिवसंकल्प अभियान दौरा राज्यभर सुरू करणार आहेत. हा दौरा भाजपाच्या मिशन 45 अंतर्गत आयोजित केला आहे. मुख्यमंत्री शिंदे हे 10 जानेवारी रोजी धाराशिव जिल्ह्यात पदाधिकाऱ्यांची बैठक, कार्यकर्ता मेळावा घेणार आहेत. हा मेळावा यशस्वी व्हावा यासाठी पालकमंत्र्यांचे बंधू शिवाजी सावंत मैदानात उतरले आहेत. त्यांनी बुधवार 3 जानेवारी रोजी धाराशिव शहरात पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेऊन मेळावा यशस्वी करण्याचे आवाहन केले. जिल्ह्यात सर्व जुन्या शिवसैनिकांची मोट बांधण्याचे प्रयत्न केले जात आहेत. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनीही पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या गाठीभेटीवर भर दिलाय. पालकमंत्र्यांच्या सोबत ठाकरे सेनेला शक्ती दाखवण्यासाठी एकवटण्याचे आव्हान आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यावरही असणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदे यांचा हा दुसरा जिल्हा दौरा. पहिला धाराशिव दौरा हा शासकीय होता. हा दुसरा दौरा पूर्णतः संघटनात्मक आहे. आजवर झालेल्या 17 लोकसभा निवडणुकांपैकी सलग 11 वेळा काँग्रेस यशस्वी झाली होती. त्यानंतर शिवसेनेने चंचू प्रवेश केला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत लोकसभेत धाराशिव जिल्ह्याने शिवसेनेचा खासदार 5 वेळा निवडून दिला. शिवसेना फुटल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील मतदारांना साद घालण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे स्वतः धाराशिव जिल्ह्यात येत आहेत. जिल्ह्यातील मतदार आणि सर्वसामान्य नागरिक एकनाथ शिंदेला समर्थन देण्यासाठी किती गर्दी करतात यावर जिल्ह्यातील शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची एकनिष्ठ आहे की शिंदे शिवसैनिकांसह सर्वसामान्य नागरिकांना आपलेसे करण्यात यशस्वी झाली याचा प्रत्यय 10 तारखेच्या शिवसेना मेळाव्यातून येणार आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.